अखिल भारतीय मराठा महासंघ मराठा तितुका मेळ व्हावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, आई तुळजाभवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सस्नेह निमंत्रण. मराठा समाजासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे अखिल भारतीय मराठा महासंघ या सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन 2024 दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत यावर्षी Nashik येथे होत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ या सामाजिक संघटनेची स्थापना 1981 साली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी केली. विखुरलेल्या मराठा समाजाला एकत्र आणण्याची सुरुवात या संघटनेतून झाली. आजपर्यंत चालत आलेली मराठा समाजाची वाटचाल व आजचा मराठा समाज, उद्याचा मराठा समाज आणि आपले Nashik, तसेच मराठा समाजासाठी भविष्यातील कृषी, अर्थ, नोकरी, व्यवसाय, रोजगार व शिक्षण क्षेत्रातील असणाऱ्या संधी या विषयांवर राष्ट्रीय अधिवेशनामध्ये विचारमंथन आयोजित केले आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ठिकाण स्वामीनारायण मंदिर, लंडन पॅलेस हॉल, जुना आडगाव नाका, पंचवटी, Nashik. शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत. परिसंवाद आजचे व उद्याचे Nashik आणि मराठा समाज मार्गदर्शक व सहभाग विविध क्षेत्रातील मान्यवर. प्रमुख प्रवक्ते माननीय श्री राजेंद्र कोंढरे साहेब. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 सत्र पहिले सकाळी 10 ते दुपारी 1, दुपारी 1 वाजता. विषय कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार आणि मराठा समाज. सहभाग डॉक्टर गिरीश जाखोटिया, आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार. माननीय विलास शिंदे, संचालक सह्याद्री फार्म. माननीय संजय यादवराव, ग्लोबल कोकण चळवळ. माननीय शशिकांत जाधव, माजी अध्यक्ष निमा उद्योजक संघटना. माननीय शशांक मोहिते, मुलाखतकार. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 सत्र दुसरे दुपारी 2 ते 3:15 वाजेपर्यंत. शिक्षण आरक्षण मराठा महिला व युवकांचे भवितव्य आणि संधी विषय. सहभाग डॉक्टर सर्जेराव निमसे, माजी कुलगुरू लखनौ विद्यापीठ. डॉक्टर बाळासाहेब सराटे, आरक्षण अभ्यासक संभाजीनगर. प्राचार्य डॉक्टर स्वाती देशमुख, श्री शिवाजी कला वाणिज्य महाविद्यालय अमरावती व जिजाऊ भूमिका चित्रपट.
माननीय शशांक मोहिते मुलाखतकार. प्रमुख पाहुणे माननीय राजेंद्र कोंढरे राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय नरेंद्र पाटील राष्ट्रीय उपाध्यक्ष, माननीय विनायकराव पवार उपाध्यक्ष, श्री वसंतराव मुळीक उपाध्यक्ष, श्री प्रकाश देशमुख सरचिटणीस, श्री प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, श्री गुलाब गायकवाड संयुक्त सरचिटणीस, श्री आतिश गायकवाड विभागीय चिटणीस, अखिल भारतीय मराठा महासंघ. मराठा तितुका मेळ व्हावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. तुम्ही पण या आपल्या नेत्याला प्रश्न विचारायला. राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन निमित्त भव्य बाईक रॅली शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक CBS ते लंडन पॅलेस हॉलपर्यंत. तरी सर्व अखिल भारतीय मराठा महासंघाचे सन्माननीय पदाधिकारी, सदस्य व मराठा समाजातील सर्व युवक व युवतींनी जास्तीत जास्त संख्येने बाईक रॅलीत सहभागी व्हा. उठा, जागे व्हा, ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. मराठ्यांनी मराठ्यांसोबत मराठ्यांसाठी उभं राहायचा दिवस. निमंत्रक श्री चंद्रकांत बनकर, जिल्हाध्यक्ष Nashik, श्री व्यंकटेश नानासाहेब मोरे, युवक जिल्हाध्यक्ष Nashik, समस्त अखिल भारतीय मराठा महासंघ Nashik.